स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवार निश्चित करण्यासाठी भाजपाने गठीत केली कोअर कमिटी. मुखेड. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने आपल्या पक्षाचे उमेदवार निश्चित करण्यासाठी कोर कमिटी गठीत केल्याची माहिती आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी एक कोर कमिटी तर नगर परिषद निवडणुकीसाठी दुसरी कोर कमिटी गठीत केल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार जनसंपर्क कार्यालयामध्ये मुखेड नगर परिषदेसाठी भाजपाकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांचे अर्ज आणि मुलाखती घेण्यात येणार असल्याची माहितीही आमदार महोदयांनी यावेळी दिली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने कोअर कमिटीची स्थापना केली असून या समितीमध्ये भाजपाचे विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट खुशालराव पाटील उमदरी उमरदरीकर, भाजपा बाराहाळी जाम मंडळाध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, भाजपा चांडोळा येवती मंडळाध्यक्ष श्री व्यंकटराव जाधव वसूरकर, मुक्रमाबाद एकलारा मंडळाध्यक्ष हेमंत खंकरे, पेठ वडज कुरुळा आंबुलगा मंडळाध्यक्ष माधवराव मुसळे यांचा समावेश आहे. तर मुख्य नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाने माजी नगराध्यक्ष श्री गंगाधरराव राठोड यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य भाई चंद्रकांत, राज्य कार्यकारिणी सदस्य भाई चंद्रकांतजी गरुडकर, भाजपा मुखेड शहर मंडळाध्यक्ष नागनाथराव लोखंडे, राम सावकार पत्तेवार, किशोरसिंह चव्हाण आदींची एक समिती गठीत करण्यात आली असून या दोन्ही कोर कमिटीचे सदस्य आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेसाठी इच्छुक असणाऱ्या भाजपाच्या उमेदवारांचे अर्ज मागून घेऊन त्यांच्या मुलाखती घेऊन योग्य उमेदवारांच्या नावांची शिफारस भाजपा जिल्हाध्यक्ष आणि आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्याकडे करतील. नगर परिषद निवडणुकीसाठी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार जनसंपर्क कार्यालयात इच्छुकांचे अर्ज स्वीकारून मुलाखती घेणार असल्याची माहितीही मुखेड कंधार विधानसभेचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला माजी नगराध्यक्ष गंगाधरराव राठोड, विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट खुशालराव पाटील उमरदरीकर, भाजपा मंडळाध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, व्यंकटराव जाधव वसूरकर, नागनाथराव लोखंडे, हेमंत खंकरे, माधवराव मुसळे, किशोरसिंह चव्हाण, राम सावकार पत्तेवार आदींची उपस्थिती होती. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड.